जय भगवती आदिशक्ती, जय श्री महाकाल. बरेच लोक जपतप करतात, जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, त्यांना हे असतं डोक्यामध्ये की मी जपतप करून पण मला काय प्रभाव देवी शक्तीचा जाणवत नाही आहे, मी उलटा संकटात फसत चाललेलो आहे, संकटात पडत चाललेलो आहे. नाही, तसं नसतं. जसं तुम्ही जर जपतप करताय, त्या दैवी शक्तीची कृपा तुमच्यावर येते, तर समजा की जी संकटं तुमच्यावर येत आहेत ती अत्याधिक प्रमाणात जास्त तीव्रतेने येणार होती, पण त्याची तीव्रता कमी होऊन ते तुमच्यापर्यंत पोचत आहेत, हे तुम्हाला कळणार नाही, कारण ती सिद्धी तुमच्याकडे नाही आहे जाणण्याची. म्हणून तुम्ही अज्ञान हेतू हे बोलता की हा मला प्रॉब्लेम येत आहेत, त्या प्रॉब्लेम हा प्रॉब्लेम येतो, प्रॉब्लेममधून काढणार पण ती दैवी शक्ती. एखाद्या जर गोष्टीची अपेक्षा तुम्ही करता की ह्या कामात मला खूप फायदा आहे, तो काम झालं पाहिजे, आणि तो जर काम होत नाही तर समजा त्या देवी शक्तीची इच्छा आहे आणि ती तुम्हाला त्या कामातून पुढे जाऊन खूप मोठा साईड इफेक्ट होणार असेल, म्हणून तो काम ती होऊनच देणार नाही. जसं एक्झाम्पल असतो ना आपल्या लोकांचा खूप स्वभावच झालेला आहे. एक स्टोरी सांगतो की एक छोटीशी स्टोरी आहे. एका माणसाकडे गाय असते आणि ती गाय सगळ्यात कमी दूध देते. त्या गावामध्ये जेवढ्या पण गायी असतात त्या सगळ्यात कमी दूध हेच देते. म्हणजे गावच्या गायी ज्या आहेत त्या 10-10 लिटर दूध देतात, तर ही फक्त 3 लिटर 5 लिटर दूध देते. तर तिचा मालक आहे तो ना रोज तिला कोसत असतो, रोज कोसत असतो. एक दिवस काय होते, ती गाय मरते. मेल्यानंतर काय होतं, आता जे 3-4 लिटर भेटत होते ना ते पण भेटणं बंद होऊन जातं. बस असंच आहे, तुमच्या प्रारब्धामध्ये तुमच्या नशिबात जे जेवढं भेटणं आहे तेवढं तुम्हाला ते भेटणारच. दैवी शक्ती काय करते की तुम्हाला प्रेरणा देते. तुम्ही जपतप करता एखाद्या दैवी शक्तीचा, म्हणजे ती येऊन तुम्हाला हाताने घास तुमच्या तोंडात भरवणार नाही, ती प्रेरणा देते. अशा व्यक्तींशी मिळवून देते की जे तुम्हाला संकटातून बाहेर काढतील, जे तुम्हाला त्यांच्याशी कनेक्ट झाल्यानंतर तुमची प्रगती होईल, एक सोर्स निर्माण करून देत असते आणि तुमच्याशी ती कायमस्वरूपी निगडीत असते. म्हणून कधीही जे दैवी शक्तीचा जर तुम्ही जपतप करता कधीही तिच्यावर अविश्वास दाखवू नका, विश्वासाने करा. मग तिने दिलेली इज्जत किंवा तिने दिलेली बेइज्जती पण सर आखोपे, अशी मनामध्ये धारणा ठेवा. आणि मी तर सांगेल माझ्याकडून तुम्हाला की कधीही तुम्ही जर देवी शक्तीचं जप तप करताना तर देवीची किंवा देवाची भक्ती नका करू, त्यांच्याशी प्रेम करा आणि मग बघा चमत्कार कसे घडतात ते. आणि चमत्कार होतात, माझ्या जीवनातही खूप झालेले आहेत. आणि तुम्ही मनापासून जर त्या देवी शक्तीची पूजा कराल, भक्ती कराल ना, तर तुमच्या जीवनात पण नक्की घडतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय भगवती आदिशक्ती, जय श्री महाकाल.